दादा अंकोळणेकर पदयात्रेचे मार्गदर्शक यांचं स्वागत दिनकर पाटील लाहोळे अंबासी. उद्या परवा अंबाशीला पोहोचणार आहे पदयात्रा. त्या अंबाशी गावाचे सद्भक्त बाबाजींचं स्वागत करतील. यदुवेंद्र मुनी दादा अंकोळणेकर जाधववाडी यांचं असं उत्कृष्ट असं कार्य आहे. नेहमीच भक्तांना तीर्थयात्रा घडवत असतात बाबाजी. श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. यानंतर माधव व्यास महेश्वर राठोड राजगड आमच्या या श्री क्षेत्र घटाळी चिंचाळा संस्थांच्या वतीनं महादेव महेश्वर मुनी दादा अंकुळणेकर यांचं स्वागत करण्यात आहे. का लवकर मोहन दादा कुठे आहेत? मोहन भाऊ राठोड, लावा गंध लावा. पायाला पाय पायाला लागलं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री घटाळीचे बाबा की जय. मंडळी, या संतांचे एवढे उपकार आहेत आपल्यावर, ते आपण कधीच फिरू शकत नाही. श्री घटाळीचे बाबा की जय. यानंतर दयंबास मुनी दादा कपाटे, दयंबास मुनी दादा कपाटे यांचं स्वागत आमचे या कार्यक्रमाचे व्यवस्थापक सदैव उपस्थित राहणारे स्वागत करतील. शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री घटाळीचे बाबा की जय. यानंतर दादाजी अंकोळणेकर यांचं स्वागत या यज्ञाच्या वतीनं अनिल भाऊ आळे करतील. अनिल भाऊ आळे राजगड.
यानंतर बळीराज बाबाजी कपाटे या पदयात्रेचे मार्गदर्शक वैताने दिसून राहिले आपल्याला. आपण आपल्यातले काही काही लोक तयार झाले, पण काही कारणास्तव ते घरीच राहिले, पण आपले वैरुद्ध बाबा आले, त्यांचं स्वागत करायचं आहे आपल्या टाळ्याच्या गजरात. बळीराम दादाजी कपाटे यांचं स्वागत या मंडप डेकोरेशनचे मालक झनुना हे करतील अशी मी त्यांना सूचना करतो. श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री घटाळीचे बाबा की जय. यानंतर तपस्विनी महिलांचं स्वागत करायचं आहे. ते एक बाबा आमच्या घटाळीचेच बसलेले आहेत, त्यांनी एक हार टाकून द्या, श्रीफळ देऊन द्या. महादेव मुनी महादेव मुनी मेकरकर घटाळी चिंचाळा आश्रमातील यांचं स्वागत या यज्ञाने या वतीनं निलेश निलेश भाऊ चव्हाण हे करतील असे त्यांना सूचना करतो. निलेश भाऊ चव्हाण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री घटाळीचे बाबा की जय. पुण्याहून आलेल्या त्या तपस्विनी आई आहेत साधा बाईसा शेवलीकर या कार्यक्रमापूर कार्यक्रमासाठी त्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. त्यांच्या वतीनं तर अन्नदान, सकाळचा नाश्ता आणि हा मंडप डेकोरेशन हा सर्व सेवा त्यांच्याकडून होणार. त्यांचं स्वागत.